मंडळी, आपल्या लोकांना का नाही दुनियेची भांडणं बघायची लय घाण सवय असते. चाळीत, गल्लीत शेजार पाजाऱ्यांची भांडणं चालू झाली, माणसं काम धंदा सोडून भांडणं बघत बसतात. मग हे big boss लोकांना आवडलं नाही तर काय होईल? आता मराठी बिग बॉसच्या ह्या सीझनला होस्ट करतोय मराठमोळा अभिनेता, सगळ्यांचा लाडका भाऊ riteish deshmukh. त्यामुळे हो सीझन सुरुवातीपासून लई चर्चेत होता. त्यात बिग बॉसच्या घरात यंदा लाईमलाईट मध्ये असणाऱ्या सेलिब्रिटींबरोबर घनश्याम दरोडे, धनंजय पवार, suraj chavan अशा ग्रामीण भागातल्या रांगड्या लोकांचा पण सहभाग झालाय. त्याच्यामुळे ह्या सीझनच्या विषयी सगळ्यांच्या मनात लय उत्सुकता होती. म्हणजे दरवेळेस बिग बॉसला शिव्या देणारी, big boss न बघणारी पब्लिक पण ह्यावेळी big boss बघायला तुटून पडली आणि त्याच्यामुळंच बिग बॉसच्या चर्चा जोरदार सुरू झाल्या. आत्ता कुठं बिग बॉसचा पहिला आठवडा संपलाय, पण ह्या आठवड्यात बिग बॉस मध्ये लय काय काय करामती झाल्या आणि त्यातनंच एक नाव चांगलंच गाजलं आणि ते नाव म्हणजे nikki tamboli. पहिल्याच आठवड्याच्या शेवटी शोचा होस्ट रितेश देशमुखनं निक्की तांबोळीला दारेव धरलं. कारण होतं वर्षा उसगावकरांसारख्या ज्येष्ठ अभिनेत्रींचा अपमान करणं आणि मराठी लोकांची अस्मिता दुखवणं. आणि मग सोशल मीडियावर सगळीकडे nikki tamboli ट्रोल व्हायला लागली. बऱ्याच सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनी सुद्धा व्हिडिओ पोस्ट शेअर करत तिला ट्रोल केले असं दिसून आलं. तर मग नक्की कोण आहे ही nikki tamboli, काय आहे तिचं आणि ईडीचं कनेक्शन, हेच बघूया आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, nikki tamboli डोंबिवलीच्या या निक्की तांबोळीचा जन्म महाराष्ट्रातल्या औरंगाबाद म्हणजे आत्ताच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात झाला. तिनं आपलं ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण पूर्ण केलं. नंतर मग ती मुंबईला आली. मुंबईला आल्यावर निक्कीला सिनेमा क्षेत्राची आवड लागली. आपण सुद्धा या क्षेत्रात काम करावं अशी तिची इच्छा झाली. मग ती त्या दृष्टीनं प्रयत्न करायला सुरुवात केली. तिनं ऍक्टिंगचा कोर्स केला. सुरुवातीला मॉडेलिंगमध्ये आपलं करिअर चालू करणाऱ्या निक्कीनं नंतर अनेक कमर्शियल जाहिराती केल्या. कांचना थ्री सारख्या दाक्षिणात्य सिनेमांमध्ये सुद्धा तिनं भूमिका केल्या. पुढे जाऊन प्रसिद्ध हिंदी शो बिग बॉसच्या चौदाव्या सीझनमध्ये तिनं भाग घेतला आणि मग ती प्रसिद्धीच्या झोतात आली. निक्कीनं त्या सीझनच्या टॉप तीन स्पर्धकांमध्ये स्थान मिळवलं होतं. आता ग्लॅमरची आवड असणाऱ्या निक्कीनं नंतर खतरो के खिलाडी सारख्या शो मध्ये सुद्धा आपलं लक आजमावलं. आता यासारख्या रियालिटी शो मधनं प्रसिद्धी मिळवलेली निक्की पुढे विविध कारणांनी सतत चर्चेत राहिली. निक्कीनं तिच्या ओठांवर प्लास्टिक सर्जरी केली अशी बातमी मध्यंतरी सोशल मीडियावरती वाऱ्यागत पसरली होती. त्यावेळी सुद्धा तिला बऱ्याच प्रमाणात ट्रोलिंगचा सामना करावा लागला. एवढंच नाही तर मध्यंतरी गाजलेल्या सुकेश चंद्रशेखरच्या दोनशे कोटींच्या मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात सुद्धा तिचं नाव समोर आलं आणि त्याच्यामुळे एकच खळबळ उडाली. जॅकलिन फर्नांडिस, नोरा फतेही यांसारख्या बड्या अभिनेत्रींची नावं सुद्धा या प्रकरणात समोर आली होती.
त्यातच तिहार तुरुंगात असणाऱ्या सुकेशकडून निक्कीला महागडी गिफ्ट मिळाल्याचा दावा केला गेला होता. शिवाय ती सुकेशला भेटण्यासाठी सुद्धा तुरुंगात गेली होती. अशातच आता nikki tamboli तिच्या big boss मराठीतल्या एंट्रीमुळे चर्चेत आली. Big boss मध्ये आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी निक्कीनं धुडगूस घालायला सुरुवात केली. आपल्यासोबत तीन चार लोकांना एकत्र केलं, तिनं आपला ग्रुप बनवला, त्या ग्रुपमध्ये ती स्ट्रॅटर्जी बनवायला सुरुवात केली. पण अशा तिनं अनेक वेळा बिग बॉस मध्ये असणाऱ्या वर्षा उसगावकर यांचा अपमान केल्याचं आढळून आलं. क्षुल्लक गोष्टींवरून झालेल्या वादात तिनं उसगावकरांचा एकेरी उल्लेख केला, त्यांची लायकी काढली, त्यांची अक्कल काढली. शिवाय तिच्या काही विधानांमधून तिनं मराठी लोकांचा अपमान केला असं सुद्धा बोललं जाते. आणि त्याचमुळं शनिवारी बिग बॉसच्या भाऊचा धक्का या नावाच्या सेगमेंटमध्ये होस्ट riteish deshmukh यानं nikki Tamboliला धारेवर धरलं. त्यानं निक्कीला सर्वांसमोर मराठी प्रेक्षकांची माफी मागायला लावली आणि आता त्याचमुळं सोशल मीडियावर अनेकांनी रितेश देशमुखच्या या कृतीचं कौतुक केले आणि असे व्हिडिओज पोस्ट शेअर करत निक्कीला ट्रोल केले. आता आज निक्की आणि तिचा जवळचा मित्र असणाऱ्या अरबाज यांच्या सुद्धा भांडणं झाल्याचा प्रोमो कलर्सनं प्रदर्शित केलाय. त्यामुळे आता या बिग बॉस मध्ये निक्की कोणता नवीन ट्विस्ट घेऊन येते याकडे big boss प्रेमींचं लक्ष लागले. बाकी मंडळी, तुम्हाला big boss या शो बद्दल काय वाटतं? तुम्ही big boss बघता का? आणि big boss बघत असाल तर बिग बॉसच्या घरातील तुमचा आवडता स्पर्धक कोण याबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. बाकी आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दलही आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Carry On Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.